अनेक दिवसांपासून बॉलिवूड अभिनेत्री aishwarya rai आणि abhishek bachchan बरेच चर्चेत आहेत, ते म्हणजे त्यांच्या ग्रे डिव्होर्समुळे. तर नेमका ग्रे डिव्होर्स हा प्रकार काय आहे, तो का आणि कसा घेतला जातो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अंकिता पाटील, Loksatta ऑनलाईनच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. सुरुवातीला हा ग्रे डिव्होर्स म्हणजे काय ते जाणून घेऊया. अनेक वर्ष लग्नबंधनात राहिल्यानंतर घेण्यात येणारा घटस्फोट म्हणजे ग्रे डिव्होर्स. वय जसं जसं वाढतं तसे आपले केस पांढरे होतात, यालाच इंग्रजीत ग्रे हेअर असं म्हणतात. तर त्यानुसारच ग्रे डिव्होर्स हा शब्द प्रचलित झाला. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा एखादं जोडपं 15 ते 20 वर्ष एकत्र राहिल्यानंतर जेव्हा वेगळं होण्याचा निर्णय घेतात तेव्हा त्याला ग्रे डिव्होर्स असं म्हणतात. आणि या जोडप्याचं वय 50 ते त्याहून अधिक असतं, म्हणजेच याला सिल्वर स्प्लिटर असं म्हटलं जातं. अनेक वर्षाच्या संसारानंतर जोडपे घटस्फोट का घेतात? आर्थिक बाब, एखादा नवीन जोडीदार आवडणं, निवृत्ती, मुले मोठी झाल्यावर नात्यात रस न राहणं यासारख्या अनेक कारणांमुळे ग्रे डिव्होर्स हा चर्चेत आलेला विषय आहे. या अनेक कारणांमुळे ग्रे डिव्होर्स ही संकल्पना चर्चेत आली. अर्जुन रामपाल, मेहर जेसिया, अरबाज खान आणि मलायका अरोरा, बिल गेट्स आणि मेलिंडा गेट्स, आमिर खान आणि किरण राव या जोडप्यांचाही ग्रे डिव्होर्स झाला होता आणि त्यांच्या घटस्फोटानंतर ग्रे डिव्होर्स ही संकल्पना आणखीन चर्चेत आली. तर याविषयी तज्ज्ञ काय म्हणतात हे सुद्धा जाणून घेऊया. शैक्षणिक सल्लागार आणि लेखिका नीलिमा किराणे यांनी Loksatta ऑनलाईनशी बोलताना ग्रे डिव्होर्सबद्दल काही सकारात्मक आणि काही नकारात्मक पैलूंबद्दल सांगितलं आहे. सुरुवातीला सकारात्मक पैलूंबद्दल जाणून घेऊया. पूर्वी जोडप्यांमध्ये अनेक वादविवाद होत होते, पण तेव्हा त्यांनी विभक्त होण्याचा कधीच विचार केला नाही, कारण स्त्रिया तेव्हा नोकरी करायच्या नाही, आर्थिकदृष्ट्या नवऱ्यावर अवलंबून असायच्या, त्यांना त्रास व्हायचा, पण त्यांनी घटस्फोटाचा विचार कधी केला नाही. पण आता महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून नोकरी करतात, त्यामुळे दोघंही आर्थिकदृष्ट्या एकमेकांवर अवलंबून नसतात, त्यामुळे कदाचित ते घटस्फोट घेण्याचा विचार करतात. दुसरं कारण म्हणजे अपेक्षाभंग. जोडीदाराची एखादी सवय आज बदलेल उद्या बदलेल या अपेक्षेने आपण वाट बघत राहतो, पण तो उद्याचा दिवस कधी येतच नाही आणि हे जेव्हा स्पष्ट होतं तेव्हा जोडीदार वेगळं होण्याचा निर्णय घेतात. थोडक्यात काय, वयाच्या उत्तरार्धात आल्यानंतर स्वातंत्र्य मिळत असलं तरी ग्रे डिव्होर्स घेतल्यानंतर काही आव्हानांनाही सामोरं जावं लागतं. तर ती आव्हानं कोणती आहेत ते सुद्धा जाणून घेऊयात. पहिलं आव्हान म्हणजे मालमत्तेचं वाटप. उदाहरणार्थ पेन्शनचं वाटप. जेव्हा विभक्त जोडप्यासमोर पेन्शन वाटपाचा प्रश्न उभा राहतो तेव्हा दोघांच्याही मनात भीती वाटू लागते, आर्थिक अस्थिरता जाणवू लागते. जसजसं वय वाढत जातं तसतसं आरोग्य समस्याही जाणवू लागतात आणि त्यामुळे इन्शुरन्सचं विभाजन गुंतागुंतीचंही ठरू शकतं. आर्थिक आव्हानांनंतर ग्रे डिव्होर्सचे मानसिकतेवर होणारे परिणामही जाणून घेऊयात. सगळ्यात पहिला तर अनेक वर्ष एकत्र राहून जेव्हा जोडीदार वेगळा होतो तेव्हा एकटेपणाची भावना मनात येते, कुटुंब विभक्त झालंय असंही सारखं वाटू लागतं. त्यामुळे कोणताही निर्णय घेण्याआधी नीट विचार करा. तर ग्रे डिव्होर्स या संकल्पनेबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
लिव्ह इन प्रमाणे येत्या काळात ग्रे डिव्होर्स ही संकल्पना सुद्धा ट्रेंडमध्ये असेल का, यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि Loksatta लाईव्हच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.